नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात महिला सभागृहाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya mart.
प्रसिद्ध अभिनेत्री तनुजा यांनी लोणावळा येथे महिला मंडळ सभागृहाला सदिच्छा भेट दिली. सर्वगुण संपन्न आपल्या अभिनयाने सर्वांना भुरळ घातलेल्या प्रसिद्ध अभिनेत्री तनुजा यांनी महिला मंडळाला सदिच्छा भेट दिली. जुने महिला मंडळ पाहिल्यानंतर नवीन झालेले महिला मंडळ प्रथमच बघण्यासाठी खास आलेल्या तनुजा या खूप खुश झाल्या. लोणावळासारख्या ठिकाणी महिला मंडळाची इतकी सुंदर वास्तू बघून त्यांना मनस्वी आनंद झाला. महिला मंडळाच्या कार्यकारिणीशी त्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. खेळीमेळीच्या वातावरणात व नवीन वास्तूला व महिला मंडळाला खूप खूप शुभेच्छा दिल्या. यावेळी महिला मंडळ अध्यक्ष मनीषा बंबोरी, उपाध्यक्ष उमा मेहता, मेधा वैद्य, सेक्रेटरी प्रतिमा खळदकर, सहसेक्रेटरी मीनाक्षी गायकवाड, खजिनदार सुनीता रावण, सहखजिनदार श्रुतिका राणे या उपस्थित होत्या. यावेळी मावळ वार्ताशी बोलताना प्रसिद्ध अभिनेत्री तनुजा या म्हणाल्या.
मी आज पुष्कळ वर्षानंतर इकडे आले महिला मंडलमध्ये आणि मला आठवतंय जेव्हा मी पुष्कळ वर्षापूर्वी मनीषाला भेटले तेव्हा एक झोपडी पण नव्हती, एक शेड होती. त्याच्यामध्ये काहीतरी किती बायका होत्या का?
तिथे आपण दीडशे बायका होतो हळदी कुंकूला, हळदी कुंकूला.
दीडशे, हळ हळदी कुंकूला दीडशे बायका होत्या. आणि आता इतक्या वर्षानंतर, किती वर्ष झाली? बारा वर्ष, तेरा,
अं, हा, जास्त.
बारा, बारा,
जवळजवळ बारा वर्ष.
जवळ बारा वर्ष झाली. आणि बारा वर्षानंतर मी आले आणि ही महिला, हे महिला मंडळ बघून मला फार आनंद झाला. का एका त्या पत्र्याच्या शेडमधनं एवढा मोठा हॉल केलाय तिने. अमेझिंग. मला फार आश्चर्य वाटलं आणि फार बरं वाटलं बघून का कुणाला मी मोटिवेट करू शकले.
आपल्या MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.